गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंदिर परिसरात अतिक्रमण आहे, तिथे तो पालखीचा मार्ग नाही आहे, पण त्या परिसरात तरी आता त्यांनी अतिक्रमण मोहीम केली आहे. आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे दुकानदारांचं की थोडंफार तुम्ही करा, पण नोटीस पण बजावली नाही आहे. आपल्या नियमानुसार नोटीस बजवावी लागते 24 तास आधी, 48 तास. ते न करता डायरेक्ट JCB येऊन बऱ्याच
कलेक्टर साहेब, आपल्याला जिथं जिथं अडचणी येते तिथं आपण सांगा.
बऱ्याच लोकांचं फ्रॉम स्क्रॅच नुकसान झालं आहे. काही महिला मला भेटल्या ज्या खेळण्या विकतात, चुड्या विकतात, बांगड्या विकतात, त्यांना पण उठवलंय या लोकांनी. म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्व आपण जरा विचार करून त्यांना थोडासा, आता काही ठिकाणी इलेक्ट्रिक पोल्स आहेत, त्याच्या मागे दुकान, तरी ते तोडलंय JCBच्या माध्यमातून. म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना थोडंफार हे करा, विचार करा.
नाही, आता प्लीज, मी रात्रभर बैठक.
कमी तुम्हाला सगळ्यांना प्रशासनाला लोक सगळी सहकार्य करायला तयार आहेत, परंतु सहकार्य करायला जरी तयार असतील, आता काल आता येतानाच आम्ही मिटिंग घेऊन आलो, ज्या अतिक्रमण काढलं त्या लोकांचं, प्रशासनातल्या काही लोकांनी, त्याच्यामध्ये ही वैयक्तिक काहीतरी इंटरेस्ट नगर, मी शिवना मी बोललोय, तर आम्ही सगळेच होतो, इतापे साहेब सगळेजण होतो, तर त्या लोकांनी तिथल्या म्हणजे त्या लोकांना हिंट तर द्या, तुझं खोका आहे बाबा, आम्ही उद्या येणार आहे, आम्ही उद्यापर्यंत काढून घे, 2 दिवसांनी काढून घे. तुम्ही डायरेक्ट JCB आणता आणि त्या खोक्यावर चढवताय, म्हणजे हे काय बरोबर मला वाटलं नाही. कारण गोरगरीब लोक आहेत साहेब, हातावरची त्यांची पोट आहे आणि हातावरची पोटं असताना आज तुम्ही जर त्यांना हिंट द्या, तुमच्या कुठं ह्याच्यामध्ये जर कुठं अडचण येत असेल तर त्यांना एक संधी द्यायला पाहिजे आपण, तर आम्हाला सांगा, आम्ही समजावून सांगू.
पंढरपुरात नगरपालिका प्रशासनानं मागील काही दिवसांपासून शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर अतिक्रमण हटवण्यासाठी जोरदार मोहीम हाती घेतल्याचं दिसून येत आहे. मात्र या मोहिमेत प्रशासनाकडून दुजाभाव केला जात असल्याचीच भावना सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होताना दिसून आली आहे. एकीकडे राजकीय पाठबळ नसलेल्या छोट्या मोठ्या टपरी धारकांवर प्रशासन जेसीबीने फटके देत मोडतोड करीत कारवाई करीत आहे, तर काही ठिकाणी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे अतिक्रमण हटवताना प्रशासन नुकसान होऊ नये याची पुरेपूर काळजी घेत आहे. प्रसंगी त्या ठिकाणी कारवाई न करता पुढे निघून जात आहे, अशी ही चर्चा होताना दिसून आली आहे. शहरातील नदीकाठच्या भाविकांची वर्दळ असलेल्या पार्किंग असलेल्या ठिकाणी अतिक्रमणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असताना फुटपाथवर खोके पडलेले असताना ते दिसत नाहीत, मात्र आमचे फळी पानसरे दिसतात, अशाही नाराजी अनेक दुकानदार व्यक्त करताना दिसून आले आहेत. शनिवारी पंढरपुरात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Praniti Shinde आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार Samadhan Autade यांची भूमिका मांडताना प्रशासनाने दुकानदार, व्यावसायिक यांना अतिक्रमण हटवण्याबाबत पूर्वसूचना देण्याची मागणी केली. अचानकपणे कारवाई केल्यानं अनेकांचे नुकसान झाले, याबाबत नाराजी व्यक्त केली. या बैठकीस अनेक दुकानदार, व्यावसायिक देखील उपस्थित होते. त्यांनी या दोन्ही लोकप्रतिनिधींनी मांडलेल्या भूमिकेचं स्वागत केलं. मात्र पंढरपूरचे भावी आमदार म्हणून सोशल मीडियावर चर्चेत असलेले अनेक जण या बैठकीस उपस्थित राहत नागरिकांचे प्रश्न नागरिकांसमोर मांडतील अशी अपेक्षा असताना अशा भावी उमेदवारांनी याकडे पाठ फिरवल्याची चर्चाही बैठकीच्या निमित्तानं होताना दिसून आली.